वनविभागाच्या भरतीसाठी आलेल्या तरुणांना जिजाऊचा आधार. शहापूर येथे महाराष्ट्रात वनविभागाच्या 3000 रिक्त जागेसाठी 19 फेब्रुवारी ते 29 फेब्रुवारी दरम्यान भरती प्रक्रिया राबवली जात आहे. या भरतीसाठी महाराष्ट्रातील नाशिक, धुळे, नगर, औरंगाबाद, पुणे यांसारख्या शहरातील खेड्यातून बेरोजगार तरुण भरतीसाठी रोज येत असून या भरती प्रक्रियेसाठी येणाऱ्या गोरगरीब तरुणांची शहापुरात कुठलीही राहण्याची व जेवणाची सोय नसल्याने हे तरुण मिळेल त्या उघड्या जागेवर, आडवाटेवर ऐनथंडीत उपाशी झोपत असल्याने त्यांचे हाल होत आहेत. या तरुणांच्या गैरसोयीची दखल जिजाऊ संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे यांनी घेतली असून वनविभागाच्या भरती प्रक्रियेसाठी येणाऱ्या सर्व तरुणांची धसई येथील कर्म रेसिडेन्सी येथे राहण्याची व जेवणाची मोफत व्यवस्था करून या बेरोजगार तरुणांना त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी जिजाऊ संस्थेने एक दिवसाचा आधार देऊन माणुसकीचे दर्शन घडवले आहे. या तरुणांना रोज 5 किमी धावण्याची परीक्षा द्यावी लागत आहे. जिजाऊंच्या या कार्यतत्परतेसाठी तरुण समाधान व्यक्त करत आहेत. तसेच आरोग्याची काळजी म्हणून जिजाऊ संस्थेच्या वतीने मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली व रुग्णवाहिका उपलब्ध करून देण्यात आली आहे. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर अंकुश भोईर यांनी.
मी आलो आहे संभाजीनगर येथून आणि जे जिजाऊ संघटनेचे जे निलेश सांबरे साहेब आहे, यांनी आमची राहण्याची आणि खाण्याची सोय केली. जवळपास हे 2-3 हजार मुलं आज आहे आणि अशी डेली ते 7-8 दिवस करणार आहे. आणि कारण की आम्ही आतापर्यंत भरपूर भरती दिल्या, पोलीस भरती, आर्मी भरती, भरपूर आम्ही बाहेर गेलो, पण असा आम्हाला प्रसंग घडलेला नाही आहे. म्हणजे कुठेही पडायचं, रस्त्यावर पडायचं, रात्रभर दैन काढायची, स्टेशन झोपायचं, इतकं मच्छर वगैरे त्रास व्हायचा आम्हाला. आम्ही ते सर्व गोष्टी त्रास करून सकाळी मग ग्राउंडला खूप प्रॉब्लेम यायचे. पण आज आम्हाला असा प्रसंग आला की आम्हाला ते सांबरे साहेबांनी जे आमच्यावर उपकार केले, समजा जसं की आम्हाला त्यांची राहणी सोय केली, आम्हाला त्यांनी चिकन वगैरे जेवण दिलं, म्हणजे इतकं आदरणीय त्यांनी असं कार्य केलं आहे, त्याचे असं आपण असं ते शब्दच नाही आहे, हे शब्द त्यांचे उपकार झाले. आणि जे त्यांनी आमचे आशीर्वाद घेतले त्यांचंही खूप चांगला होईल सरांना, आमच्या सर्वांचा आशीर्वाद त्यांना लाभेल. आणि एक त्यांची एक आपुलकी म्हणून मला सांगा वाटते की अशी जर माणसं असले जगामध्ये तर नक्कीच एक चांगली प्रगती होईल आणि आपला भारत देश पुढे जाईल. आणि जे असे आमचे विद्यार्थी लोक असतात, पोलीस भरती करणारे, जसे वनरक्षक भरती, असे जे बाहेर पडतात समजा, खूप दूरून आलो आम्ही सर्व, म्हणजे आमची अशी दैन होणार नाही अशी माणसं जर असेल तर. असे साहेबांचे खूप कोटी कोटी धन्यवाद आणि साहेबांचे उपकार मी नाही, माझ्या सर्वांच्या वतीने साहेबांचे धन्यवाद मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
आम्ही लातूरहून आले आहेत. लातूर शेजारी मुरुड शहर आहे छोटंसं, त्या ठिकाणाहून आम्ही आलेले आहेत. शहापूरला आमचं मैदानी चाचणी असल्यामुळे आम्ही इथं एक दिवस अगोदर हजर राहिलेले आहेत.
इथं आम्ही बाहेर राहण्याची सोय विचारली असता आम्हाला पर व्यक्तीला 1000 रुपये बोलले. जेवणाचं ते तर स्वखर्चानं करावं लागत होतं आम्हाला. त्याच्यामुळं सांबरे साहेबांपर्यंत ही बातमी गेल्यानंतर त्यांनी आमच्या फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या काही अधिकाऱ्यांना येऊन सांगितलं की बाबा, तुमच्याकडे जे विद्यार्थी येणार आहेत ते आमच्याकडे पाठवून द्या, त्यांचा आम्ही राहण्याची आणि जेवणाची सोय चांगल्या प्रकारे करत आहोत. तरी त्यांच्या सांगण्यावर आम्हाला अधिकाऱ्यांनी इकडं पाठवलं आणि आमची उत्तम प्रकारे सोय झाली. त्याबद्दल सांबरे साहेबांचे खूप खूप आभार.
नाव काय तुमचं?
वैभव पाटील.
कुठून आले आहात?
जळगाव जिल्हा.
उद्या मैदानी चाचणी आहे.
हो.
काय सांगाल या ठिकाणी कसं काय?
आम्ही कल्याण स्टेशनला उतरलो.
हां.
तिथनं आम्ही आपलं आसनगावला आलो.
हां.
आसनगाववरनं आम्ही आपलं काय म्हणता मैदानी चाचणीसाठी आम्ही तपास केला असता आम्हाला राहायची व जेवणाची सोय मिळाली नाही. तिथे 2 व 3 हजार रुपये अशी फी सांगत होते. त्यामुळे आम्हाला माहिती पडलं की जिजाऊ संस्थेचे निलेश सांबरे साहेब समाजसेवक आहेत की त्यांनी अशी सोय केलेली आहे.
बरोबर.
त्यामुळे आम्ही इथे आलो. इथे उत्तम प्रकारचं जेवण व उत्तम प्रकारची राहायची सोय त्यांनी केलेली. त्यांचं मनापासून धन्यवाद.
तुम्ही सांगलीवरून आलेले आहेत. कधी आलेत?
सकाळी.
सकाळी आलेत. कधी आहे तुमचा प्रशिक्षणाचा कार्यक्रम?
उद्या.
उद्या ना?
उद्या 4
इथे आल्यानंतर काय परिस्थिती आहे ते आणि काय सांगाल?
एक नंबर नियोजन आहे इथलं. त्या जिजाऊ संस्थाने खूप राहण्याची आणि आपल्या जेवणाची, मुलांची चांगली सोय केलेली आहे. नियोजन एक नंबर आहे.
हां. वन विभाग वन भरतीसाठी आपण या शहापूर या ठिकाणी आलेला आहेत का? आल्यानंतरचा अनुभव काय सांगाल?
तर आम्ही इथं आलो तर आम्हाला इथं आम्ही तिकडं गेलो शहापूरमध्ये, तिकडं आम्हाला रूम विचारला त्यांना तर ते 300-400 रुपये म्हणत होते एका जणाचे. आम्ही गरीब कुटुंबाची मग मुलं आहे, आमच्या जेव्हा राहण्याचा प्रश्न निर्माण झाला तर मग आम्ही इकडं तिथं ग्राउंडच्या जवळ गेलो, पण ग्राउंडच्या जवळ आम्हाला तिकडं खड्या वगैरेमध्ये आम्ही झोपलो तिथं. पण मुलं सांगायला लागले की इकडं सरांनी इकडं केलेली म्हणे व्यवस्था म्हणे जिजाऊ संस्था यांनी. मग त्याच्यासाठी आम्ही इकडं आलो. मग इकडं आम्हाला रूम भेटला, झोपायला जागा भेटली, पियायला पाणी भेटलं. इकडं म्हणजे आमची सगळं सुविधा झाली आणि आम्हाला आता रात्री जेवण पण भेटलं मस्त. सगळ्या जणांना 400-500 मुलांना सगळ्यांना जेवण पूर्ण व्यवस्थित भेटलं आणि आता आम्हाला रात्री इथं झोपायची पण सोय झालेली आहे. त्याच्यामुळे मी जिजाऊ संस्थेचा आभार मानतो आणि खूप खूप धन्यवाद देतो सर.
संदीप पानेकर आहे. मी प्रॉपर गोंदियातून आहे आणि माझ्या शहापूर या ठिकाणी मैदानी चाचणी होती, तर मी तेवढ्या दुरून आला असता कल्याण जंक्शनमध्ये उतरलो आणि आसनगाव स्टेशनवरून ऑटो रिक्षा पकडून मी आलो. पण मला असं काही ठिकाण दिसला नाही. हॉटेल लॉज वगैरेमध्ये पाहिलो, पण फीस भाडा वगैरे खूप जास्त होता, तर मी ते अप्रूव्ह नाही करू शकलो. पण मला मग कळली बातमी निलेश साबळे सरांची, यांच्या मदतीने मला खूप चांगलं इथं सोय मिळाली. मला राहण्याची आणि जेवणाची सोय मिळाली. त्याच्यासाठी मी त्यांचा खूप मनापासून कौतुक करतो आणि खूप मनापासून धन्यवाद करतो.
काय नाव तुमचं?
ईश्वर विठ्ठल.
कुठून आले आहात?
मी सोलापूर जिल्ह्यातून आलेलो आहे.
काय सांगाल?
काय नाही, जेव्हा मी ग्राउंडवर आलो तेव्हा काय ग्राउंडवर काय सोय व्यवस्थित वाटली नाही. त्यामुळं काही मुलांनी मला सांगितलं की निलेश सांबरे सर यांनी इथे आपल्याला राहण्याची आणि जेवणाची सोय केली आहे. त्यामुळे मी लगेच इकडे येण्यासाठी प्रेरणा तत्पर झालो आणि इकडे मी आलो. तर इथं चांगली सोय राहण्याची जेवणाची भेटल्यामुळे हा चांगला आराम बिराम झालेला आहे शरीराचा. उद्या धाव चाचणी आहे, उद्या धाव चाचणीमध्ये चांगला प्रयत्न करून धाव पूर्ण करेल असं माझी अपेक्षा आहे.
जेवण झालं तुमचं?
हा, जेवण झाले.
काय होतं जेवणामध्ये आज?
आज जेवणात चिकन आणि राईस होता.
ओके.
जेवण भारी होतं.
Okay, thank you.
नमस्कार, मी अमोल फुके पाटील. मी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधून आलेलो आहे. तर बघा, माझं इथं वनरक्षक पदासाठी जे ग्राउंड घेण्यात आलेलं होतं ते माझी डेट उद्या आहे. तरी पण मी इथं आल्याच्या नंतर मला एक प्रश्न पडला की राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था कुठे असेल समजा. तर मी इथं एक ऐकून होतो. ऐकून म्हणण्यापेक्षा मी इथं आल्यानंतर मुलांनी डिस्कस केला तर ते म्हणाले की इथे जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक आहे, तर त्यांचं नाव आहे निलेश झांबरे सर. यांनी इथं खाण्याची आणि राहण्याची इथं एकदम व्यवस्थित सोय केलेली आहे. तरी इथं तुम्ही येऊ शकता.
नमस्कार, मी किरण जाधव. मी अंबेजोगाई, जिल्हा बीडवरून आलो आहे. या ठिकाणी माझे मित्र कल्पेश, जे की माजी सैनिक आहेत, नाशिकवरून आले, त्यांनी मला या ठिकाणाची माहिती दिली की तुम्ही रेल्वेतून कल्याणला आलो की कल्याणवरनं तुम्ही शहापूरला या आणि शहापूरवरनं इथं अशा अशा प्रकारची व्यवस्था केलेली आहे. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था महाराष्ट्र यांच्या माध्यमातून या ठिकाणी राहण्याची, जेवणाची सुविधा केलेली आहे. त्याबद्दल मी त्यांचा, जे संस्थापक आहेत श्री निलेश भगवान सांबरे यांचा मनापासून खूप खूप आभारी आहे. अशा प्रकारची व्यवस्था त्यांनी या ठिकाणी सर्व भावी वनरक्षकांसाठी केलेली आहे. ते खूप कौतुकास्पद आहे आणि उत्तम आहे, चांगली आहे. त्यांच्याकडून असंच कार्य पुढे घडत राहो हेच आमची सदिच्छा. खूप खूप धन्यवाद त्यांचे.
नमस्कार, माझं नाव अल्पेश वाटाणे, माजी सैनिक, नाशिकवरून आलेलो आहे. आणि मी तर सर्वप्रथम याच प्रिपरेशननी आलो होतो की डायरेक्ट त्यांनी फॉरेस्टवाल्यांनी जे मंडप वगैरे लावले तिथेच जाऊन थांबूया आपण. पण इथे आल्यावर मला माहिती मिळाली की असे असे एका संस्थेनी व्यवस्था केलेली आहे, जिजाऊ संस्थेनी व्यवस्था केलेली आहे.
जिजाऊ
त्याच्यामुळं मी इकडे आलो आणि सोबत माझ्या काही 5-6 मुलं होते, त्यांना पण सोबत घेऊन आलो. आणि इथे आल्यावर खूप सगळी व्यवस्था बघून खूपच छान आनंद झाला आणि मला परत रिटायर होऊनसुद्धा एक परत आर्मीच्याच संस्थेतल्यासारखा अनुभव आला आणि सगळे काम हे निस्वार्थीपणे होत होते इथं, त्याच्यामुळं खूपच छान वाटले. आणि महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून येणाऱ्या युवकांसाठी जे जिजाऊ संस्थेने पाऊल उचललेले आहे खरंच वाखाणण्याजोगे आहे आणि त्याबद्दल खूप खूप आभारी आहे त्यांचे. ठीक आहे, धन्यवाद.
जय जय जय.
नमस्कार. जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्था महाराष्ट्र संचालित जिजाऊ पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण केंद्र जे 31 चालू आहे सांबरे साहेबांच्या संकल्पनेतून, त्याचा प्रमुख प्रशिक्षक म्हणून मी अरविंद देशमुख काम करत आहे. आपल्या अकॅडमीच्या माध्यमातून 475च्या वरती मुलं इकडे फॉरेस्ट भरतीसाठी येणार होते, ज्यांची की लेखी झालेली आहे आणि मैदानासाठी इथे समृद्धी महामार्गावर शहापूर इथे एक्झाम लावली होती. इकडे मी त्या मुलांची कदर करता वेळी असं वाटलं की आपण त्या स्पॉटला जाऊन पाहावं आणि इकडे आल्यानंतर असं वाटलं की इथे राहायला कुठेच जागाच नाही आहे, कारण जे शहापूरमध्ये हॉटेल्स वगैरे आहेत, लॉजिंग वगैरे आहे, हे सगळे फॉरेस्ट अधिकाऱ्यांसाठी बुक केलेले आहेत. मग येणारे महाराष्ट्रातून प्रचंड विद्यार्थी आहेत. माझे विद्यार्थी काय आणि महाराष्ट्रातून येणारे युवक काय, हे सगळे माझे विद्यार्थी मी समजलो आणि लगेचच आपण सांबरे साहेबांशी बोलणं केलं, जे की संस्थापक अध्यक्ष आहेत, माझे तर आधारवड आहेत. त्यांना हा विषय सांगितला का पूर्ण महाराष्ट्रातून युवक येणार आहेत, तिथे त्यांची राहण्याची सोय जर झाली आप्पा आपल्याकडून तर त्यांना खूप चांगलं होईल. कारण जर झोपच भेटली नाही, मी एक स्पोर्ट्समॅन असल्या कारणाने सांगतो, झोप जर भेटली नाही तर सकाळी परफॉर्मन्स देता येणार नाही. ही जाणीव मला पूर्ण होती. त्याच्यामुळे आप्पांशी बोलणं झाल्याच्या नंतर लगेच सुदर्शन पाटील, कमलेश वेखंडे, त्याचबरोबर रुपेश यश यांच्याशी संपर्क झाला आणि लगेचच आप्पांनी डिसिजन दिलं का तिथे राहण्याची व्यवस्था करा. राहण्याची व्यवस्था झालेली आहे. राहण्याची व्यवस्था झाल्यानंतर सांबरे साहेबांनी पुन्हा तालुका प्रमुखाला फोन करून खाण्याची व्यवस्था करायला सांगितली. काल थोडीशी चुकी झाली, आपण काल खिचडी भात दिला. सांबरे साहेबांना तो विषय समजल्यानंतर लगेच त्यांनी आज नॉनव्हेज द्यायला सांगितलं आणि आज इथल्या विद्यार्थ्यांना नॉनव्हेज जेवण देण्यात आलं. राहण्यासाठी सुंदर अशी सोय आहे. माझेही पालघरवरून, ठाण्यावरून, कोकणाच्या पाचही जिल्ह्यांमधून विद्यार्थी आलेले, तेही सांगतात सर एवढी सुंदर सोय आता पहिल्यांदा झालेली आहे. आणि ही सगळी मेहनत, हे सगळं कार्य जे सांबरे साहेबांचे उपक्रम तुम्हाला माहीतच असतील, सांगण्याएवढी वेळ नाही आहे. हे सगळे कार्य सांबरे साहेबांच्या स्वकमाईतून केलं जातात. त्याच्यातलाच हा एक येणाऱ्या भावी वनरक्षकांसाठी हा एक उपक्रम राबवला गेला आहे, राहण्याचा आणि खाण्याचा. अतिशय सुंदर वाटलं. आता मी तुम्हाला ग्राउंडवर गेल्यानंतर सर सांगणारच आहे आणि दाखवणार सुद्धा आहे का ग्राउंडवरची बाहेरून आलेली ज्यांना माहिती नाही आहे सांबरे साहेबांनी इकडे राहण्याची व्यवस्था केली आहे, त्यांची हालत काय असेल. समृद्धी महामार्गाची जी खडी आहे टाकलेली 3 नंबरची, या गोट्यांवर मुलं चादर किंवा बॅनर टाकून तिथे झोपले आहेत. थंडी प्रचंड आहे. आपण बाहेर पडल्यावर आपल्याला लक्षात येते किती थंडी आहे आणि त्या थंडीमध्ये येणाऱ्या भावी भरतीसाठी म्हणजे भावी वनरक्षक होण्यासाठी ते प्रयत्न करतात आणि उद्या सकाळी 5:45ला उठून ते 5 किलोमीटर धावणार आहेत. त्याच्यासाठी त्यांची झोप पूर्ण होणं गरजेची आहे. आपण कुठे झोपतो याच्याशी मतलब नाही आहे, आपण काय होणार आहोत, काय व्हायचं आहे हे त्यांच्या डोक्यामध्ये बसलं आहे, म्हणून त्या त्या खडीच्या ढिगावर झोपलेले आहेत. कोणीतरी डोंगराच्या पायथ्याशी झोपलेलं आहे, कोणीतरी मालावर गवतामध्ये झोपलं आहे. बघल्यावर तुम्हाला अक्षरशः डोळे भरून येतील. या परिस्थितीत माझ्या अंगाला काटा मारतोय. या परिस्थितीत ही मुलं राहतात आणि मग ती पोस्ट काढल्यानंतर एक जर पोस्ट निघली तर त्याच्या येणाऱ्या 4 पिढ्या घडतात. या संकल्पनेतून ही मुलं इकडे येतात आणि सांबरे साहेबांनी जे शैक्षणिक आणि आरोग्य जे क्षेत्रात वाखाणीजोग जे महाराष्ट्रभर काम करतायत त्यातलाच हा एक भाग आहे आणि तो सुंदर प्रकारे चालू आहे. याच्यासाठी आम्ही सगळे युवक त्यांच्या मागे आहोत. साहेबांना विनंती करतो की येणाऱ्या भिवंडी लोकसभेमध्ये साहेबांनी उभं राहावं. या महाराष्ट्रातली सगळी मुलं तर त्यांना सपोर्ट करणारच आहेत, पण तिथे राहणारे जे वोटर आहेत ते सुद्धा त्यांच्या पाठीशी असणार आहेत, हे इथे आज आम्ही जाहीर करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हम नासिक से आए हैं. जो ये संस्था है जिजाऊ, इन्होंने यहाँ का इतना इतना अच्छा इंतज़ाम किया है, रहने का, खाने का, पीने का. जो भी बाहर से लोग आए हैं वो दिल से इनका शुक्रिया अदा करते हैं, जो इन्होंने इतना अच्छा काम किया, जो संस्था के मार्फत जो भी काम कर रही है, इसके लिए हम उनका दिलो दिल से शुक्रिया अदा करते हैं.
माझं नाव विकास राजेराव पाटील. मी जळगाव जिल्ह्यातून आलेलो आहे आणि इथे वनरक्षकच्या भरतीला आलो असल्या कारणाने इथं काही राहण्या खाण्याची सोय नव्हती, पण इथे जिजाऊ संस्थांनी भरपूर मस्त व्यवस्था केलेली आहे. जेवण राहण्याची व सगळी व्यवस्था आहे इथे.
तुम्ही किती वाजता इथे आला?
आता आम्ही 10:30 वाजता इथं आलो.
10:30 वाजता आल्यानंतर पण ते जेवणाची व्यवस्था झाली?
हो, जेवणाची व्यवस्था झाली.
आणि राहण्याची पण व्यवस्था झाली?
हो, राहण्याची पण व्यवस्था आहे. काहीच म्हणजे प्रॉब्लेम नाही.
झाली नसती तर कुठे राहिली?
मग झाली नसते तर काय मग काय?
झाली नसती तर मग रोडावरच झोपावं लागलं असतं.
जसं की प्रत्येक भरतीला आपण झोपतो.
हो, प्रत्येक पोलीस भरतीला वगैरे अशी कुठे सोय होत नाही, पण इथं केलेली आहे जिजाऊ संस्थांनी, निलेश डॉक्टर काय निलेश सर त्यांनी केलेली आहे सोय, त्यांचे धन्यवाद.
डॉक्टर सांबरे